पहाटेचे 5 वाजले. शुभप्रभात. सुबेर्णा रेसिपीजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सुवर्ण. आज आपण बघणार आहोत चहाची रेसिपी. आता मी 1 ग्लास पाणी गरम ठेवलंय. आपली दिवसाची सुरुवात चहानेच होते. भारतातील लोकप्रिय पेय म्हणजे चहा. चहा नसलं की लोकांना कासावीस होते, त्यात मी पण आहे. आता आपण असा फक्कड चहा तयार करणार आहे. मसालेदार चहा तर सर्वच बनवतात, पण बघूया आजचा चहा. मी दिवसाच्या सुरुवातीला 1 ग्लास गरम पाणी घेते. आता आपण त्यातलं काढणार आहे गरम पाणी 1 ग्लास. त्यातलं अर्धा कप पाणी आपण चहाला ठेवलंय फक्त. बघा, आता आपण त्यात छान अद्रक टाकणार आहे. आता तर गुलाबी थंडी आहे. गुलाबी थंडीत चहा कुणाला नको? चहा तर सर्वांना हवा हवासा वाटतोय. तर चला आता करूयात सुंदर चहा. 1 चमचा साखर टाकली आहे. अर्धा चमचा चहा पावडर. आता छान चहा असा छान उकळू द्यायचा आहे. किती छान उकळतोय चहा. हे बघा किती छान उकळतोय चहा. चहा असा आपल्याला 2-3 मिनिटं छान उकळू द्यायचा आहे.
चहा ही एक एनर्जी ड्रिंक आहे. चहा छान असा उकळत आहे. चहा आता उकडला आहे. आपण त्यात अर्धा कप दूध टाकणार आहे. परत चहा एकदम छान उकळू देणार आहे. हिवाळ्यात तर गरमागरम वाफाळलेला चहा पिण्यात मजाच वेगळी असते. वाफाळलेला चहा कुणाला नसतोय आवडत? तसाच आज चहा आपण करणार आहोत वाफाळलेला गरमागरम. आता पहाटेचे 5 वाजलेत. पहाटे 5ला तर छान गुलाबी थंडी असते. अशा थंडीत आपल्याला चहा तर पाहिजेच. मस्त वाफाळलेला चहा करते. छान उकळू द्यायचा आहे चहा. जेवढा चहा उकळणार तेवढा छान चहा होतो.
चहा करतानाही कधी पाणी गरम झाल्यावर आधी अद्रक टाकायचं. अद्रक थोडा वेळ उकळू द्यायचं आहे पाण्यात, म्हणजे अद्रकचा पूर्ण अर्क चहामध्ये उतरतो, म्हणजे अद्रकची चव आपल्याला पूर्ण चहामध्ये लागते. त्याच्यानंतर साखर टाकायची. साखर टाकल्यावर चहा पावडर टाकायची. तसं 5 मिनटं उकळू द्यायचा छान. उकळल्यानंतर दूध टाकायचं आहे. आता चहा छान उकडलाय बघा, आपला चहा तयार झालाय. सुंदर असा चहा तयार झालाय, वाफाळलेला बघा. तुम्हाला गोड चहा जर आवडत असेल तर तुम्ही साखर जास्त घालू शकतात. हे बघा किती सुंदर वाफाळलेला चहा तयार झालाय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suberna's recipe channel subscribe करा.